नमस्कार, पाहूयात महत्वाची बातमी. मोहरे हायस्कूलमध्ये क्रीडांगण उजळले. वार्षिक क्रीडा महोत्सवाचा भव्य शुभारंभ. राष्ट्रीय विजेता सिद्धार्थ लाडचा गौरव. सरस्वती शिक्षण प्रसारक मंडळ संचलित मोहरे हायस्कूल मोहरे व कैलासवासी सर्जेराव मोरे ज्युनियर कॉलेज मोहरे यांच्या संयुक्त विद्यमाने दरवर्षीप्रमाणे यंदाही वार्षिक क्रीडा महोत्सवाचा भव्य शुभारंभ आज शुक्रवार दिनांक 28 नोव्हेंबर 2025 रोजी शाळेच्या विस्तीर्ण प्रांगणात शुभारंभ करण्यात आलाय. विद्यार्थ्यांच्या अंगभूत क्रीडा प्रतिमेला योग्य वाव देण्यासाठी आणि संघभावना, शिस्त व आरोग्यदायी वातावरणाची जपणूक करण्यासाठी हा महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. विद्यार्थ्यांच्या क्षमतांना चालना देण्यासाठी खो खो, कबड्डी, 100 मीटर धावणे तसेच 200 मीटर धावणे तसेच 400 मीटर धावणे, भालाफेक, थाळीफेक, गोळाफेक आदी क्रीडा स्पर्धांचं आयोजन या ठिकाणी करण्यात आले. राष्ट्रीय सुवर्णपदक विजेता सिद्धार्थ लाड यांचा विशेष सत्कारही आयोजित करण्यात आला आहे. कैलासवासी सर्जेराव मोरे ज्युनियर कॉलेजच्या विद्यार्थी व उत्कृष्ट पैलवान सिद्धार्थ लाड यांचा राष्ट्रीय कुस्ती स्पर्धेतील प्रथम क्रमांक व सुवर्णपदक जिंकण्याचा मानाचा सत्कार. त्यांच्या या ऐतिहासिक कामगिरीने महाविद्यालयाचे व गावाचे नाव उज्ज्वल झाले असून विद्यार्थ्यांमध्ये प्रेरणादायी ऊर्जा निर्माण झाली आहे. क्रीडा महोत्सव सोहळ्यास प्रमुख मान्यवर उपस्थित होते. माननीय श्री शिवाजी आकाराम मोरे, संस्थापक, मोहरे हायस्कूल मोहरे व माजी जिल्हा परिषद सदस्य, कोल्हापूर. माननीय प्राध्यापक शिवाजी आबा मोहिते, संस्था अध्यक्ष. माननीय जयसिंग दादू पायमल, संस्था उपाध्यक्ष. सौ लतिका शिवाजी मोहिते मॅडम, मुख्याध्यापिका, मोहरे हायस्कूल मोहरे. तसेच माननीय आनंदा कुंभार सर, संस्था संचालक, त्याचबरोबर शुभम मोरे, संस्था संचालक, शालेय क्रीडा विभाग प्रमुख माननीय शिवाजी शिंदे सर, क्रीडा शिक्षक माननीय प्रमोद डोंगरे सर, तसेच रणजित खोत सर, त्याचबरोबर सुनील मोरे सर व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या उपस्थितीमध्ये हा भव्य उद्घाटन सोहळा संपन्न झालाय. धन्यवाद. प्रतिनिधी शंकर कुंभार, CBS news Marathi, Panhala.